कडेगाव तालुक्यातल्या शिवअंबे ॲग्रो प्रोड्युसरचे आदर्शवत काम विवेकानंद चव्हाण. शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होऊन त्यांच्या उत्पन्नात भर पडावी यासाठी केंद्र व राज्य शासन विविध योजना राबवत आहे. ग्रामीण भागातील सेंद्रिय शेतकरी गटांना एकत्रित करून शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी आणि रासायनिक खतांचा अतिरिक्त वापर टाळून शेतकऱ्यात सेंद्रिय शेतीची आस निर्माण करण्यासाठी शिवसूर्या सेंद्रिय शेतकरी गटासह दहा सेंद्रिय गटांची स्थापना केली. कडेगाव तालुक्याच्या ग्रामीण भागातील सेंद्रिय गटांना आणि तालुक्यातील महिला बचत गटांना एकत्रित करून शिवअंबे ॲग्रो प्रोड्युसर आदर्श काम करत आहे. शेतकऱ्यांनी शिवअंबे ॲग्रो प्रोड्युसरच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीचे आणि रासायनिक खतांचा योग्य वापर कसा करावा याची माहिती घेऊन शेती करावी. शेतीकडे व्यावसायिक दृष्टिकोन आणि पाहावं आणि उत्पन्नाचा स्रोत निर्माण करावा असं वक्तव्य कडेगाव तालुका कृषी अधिकारी विवेकानंद चव्हाण यांनी व्यक्त केले. ते तोंडोली तालुका कडेगाव येथील अंबिका मंदिराच्या सभागृहात शिव अंबे ॲग्रो प्रोड्युसर आणि शिवसूर्या सेंद्रिय शेतकरी गटाच्या आयोजित कार्यक्रमात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. शिवाजी मोहिते म्हणाले की शेतकऱ्यांना मशागतीपासून ते पीक पाडणी पर्यंतचे संपूर्ण मार्गदर्शन शिव अंबे ॲग्रो प्रोड्युसरच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यांनी उत्पादित केलेला शेतमाल घेऊन योग्य बाजारभाव दिला जाणार आहे. रासायनिक खतांचा अवाढव्य वाढता खर्च कमी करून शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीची माहिती देण्यात येणार आहे आणि सेंद्रिय शेतीचं औषधं पुरवली जाणार आहेत. यावेळी ज्येष्ठ संचालक आनंदराव पवार, पांडुरंग शिंदे, चंद्रशेखर देशमुख, रामदास सोनताटे, बाळासाहेब चव्हाण, आनंदा मोरे, किरण मोहिते, शंकर कचरे, भीमराव मोहिते, फौजी दत्तात्रय मोहिते, तानाजी मोहिते, पोपट मोहिते, हरिदास मोहिते, धनाजी मोहिते, कडेगाव कृषी उत्पन्न आत्मा विभागाच्या तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक देवयानी मोहिते, कृषी सहाय्यक विजय चोरमुले, अविनाश भोसले यांच्यासह परिसरातील शेतकरी उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Tondoli, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.